अमळनेर तालुक्यातील दहिवद येथे रविवारी खंडेराव महाराजांचा यात्रोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. या यात्रोत्सवातील मुख्य आकर्षण म्हणजे गावातील हौशी कलाकार पौराणिक पात्रांवर व रामायण कथेवर आधारित देवांचे वहन हा कार्यक्रम सालाबादप्रमाणे सादर केला. तो दहिवद पंचक्रोशीत मोठा लोकप्रिय आहे. या माध्यमातून पौराणिक कथा, रामायण, महाभारत आणि विष्णू अवतारांच्या रंजक कथा यात्रेत सादर करून दहिवद गावातील तरुण लोकसंस्कृती टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करीत आहेत. यंदाचे विशेष म्हणजे रामायणातील लंकाधीश अर्थात रावणाची भूमिका पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे उपायुक्त असलेले आणि मूळचे दहिवदचे निलेश भदाने यांनी अतिशय उत्कृष्टपणे साकारली. क्लास वन अधिकारी असणारे भदाने यांनी रावण हे पात्र जणू जिवंत केले. त्यांना पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. भदाने यांच्यासह सुरेश भदाने, आनंदराव देसले, लोटन माळी, चिंधू लोहार, भानुदास लोहार, भटू भदाने, प्रकाश शेलकर, भटू माळी, तुषार पाटील, जिजाबराव माळी, गणेश देसले, कृष्णकांत भदाने, मनीष भदाने, मोहित भदाने यांच्यासह गावातील अनेक नागरिकांनी यावेळी रामलीला वहनात भाग घेतला. पौराणिक पात्रांवर व रामायण कथेवर आधारित देवांचे वहन हा कार्यक्रम दहिवद पंचक्रोशीत मोठा लोकप्रिय आहे. पौर्णिमेच्या व पौर्णिमेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी बारा गाडे ओढण्याचा कार्यक्रम झाला. यात्रेतील प्रमुख आकर्षण म्हणजे सलग दोन दिवस रात्रीच्या वेळी गावात पौराणिक पात्रांवर व रामायण कथेवर आधारित देवांचे वहन वन्ह हा कार्यक्रम गावातील नागरिकांद्वारे उत्स्फूर्तपणे सादर केला गेला. सदर परंपरा ही वर्षानुवर्षे सादर केली जात असून मागील पाच ते सहा पिढ्यांपासून गावात या कलेचे जतन केले जात आहे. मग त्यात निलेश भदाने यांच्यासारखे उच्च पदस्थ अधिकारी देखील सहभागी होऊन गावाची ही अनोखी परंपरा जतन करताना दिसून येत आहेत. शनिवारी आणि रविवारी साजरा झालेल्या या यात्रोत्सवात खंडेराव मंदिराचे भक्त हिम्मत अहिरे यांनी बारा गाडी ओढल्या, तर त्यासाठी त्यांना सर्व गावकऱ्यांचे सहकार्य लाभले. ही परंपरा देखील दहिवद गावात शेकडो वर्षांपासून सुरू आहे. यात सर्व गावकरी एकत्र येऊन यात्रोत्सव साजरा करतात. ही परंपरा पुढेही सुरू ठेवणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. अमळनेर तालुक्यातील निंभोरा गावाचे सुपुत्र ध्रुवकिशोर मनसाराम पाटील यांची मीरा ते भाईंदर महापालिकेचा उपमहापौरपदी निवड झाली आहे. ध्रुवकिशोर पाटील हे एकोणीसशे नव्याण्णव पासून मीरा ते भाईंदर महानगरपालिकेत सलग सहा वेळा निवडून आले आहेत. महानगरपालिकेत त्यांनी सभागृह नेता तसेच स्थायी समिती सभापती यांसारखी महत्त्वाची पदे याआधी भूषवली आहेत. प्रदीर्घ अनुभव व कार्यक्षमतेची दखल घेत भारतीय जनता पक्षाने नुकतीच त्यांच्यावर उपमहापौरपदाची जबाबदारी सोपवली आहे.
निंभोरा गावचा सुपुत्र एवढ्या मोठ्या महानगरपालिकेचा उपमहापौर होणे ही तालुका व गावासाठी अभिमानाची बाब आहे. ध्रुवकिशोर पाटील यांचे गावातून देखील अभिनंदन होत आहे. अमळनेर तालुक्यातील पिळोदा येथे पिसाळलेल्या कुत्र्याने धुमाकूळ घातला असून एका सहा वर्षाच्या बालिकेला कानाजवळ चावा घेतल्याने बालिका गंभीर जखमी झाली आहे. सहा वर्षीय मृणाली दिनेश कोळी ही मुलगी गांधली पिळोदा रस्त्यावर असताना पिसाळलेल्या कुत्र्याने झडप घालून तिच्या कानाजवळ लचका तोडला. बालिका गंभीर जखमी होऊन अत्यवस्थ झाली. गावकऱ्यांनी तिला ताबडतोब ग्रामीण रुग्णालयात आणले. प्राथमिक उपचार केल्यानंतर तिला तातडीने धुळे जिल्हा सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले. याआधीही गावात सदर पिसाळलेला कुत्रा दोन तीन जणांना चावल्याने भीती निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे हा कुत्रा लहान मुलांनाच चावला असल्याने पालक चिंताग्रस्त झाले आहेत. ग्रामपंचायतीने मोकाट गुरे व पिसाळलेल्या कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. आरोग्य विभागाच्या एन क्यू ए एस अंतर्गत मूल्यमापनात तालुक्यातील जानवे प्राथमिक आरोग्य केंद्राने सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याण्णव गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक मिळवला असून राष्ट्राच्या स्पर्धेसाठी पात्र ठरले आहेत. जानवे प्राथमिक केंद्राने उल्लेखनीय कामगिरी करून रुग्णांच्या सेवा, स्वच्छता, सुविधा यांसह इतर अनेक बाबतीत निकष पूर्ण केले आहेत. राज्यातील एकाहत्तर आरोग्य केंद्रांचे मूल्यमापन केले असता जानवे प्राथमिक आरोग्य केंद्राने एन क्यू ए एस पात्रता प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. राज्यातून प्रथम क्रमांक मिळवत सत्याऐंशी पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के गुण प्राप्त केले आहेत. आरोग्य केंद्राचे बळकटीकरण व आश्वासित आरोग्य सेवा पुरवण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर यांनी लक्ष केंद्रित केले होते. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गिरीश गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय रनाळकर, डॉक्टर रिया शिसोदे तसेच उपकेंद्राचे अधिकारी कर्मचारी यांनी परिश्रम घेतले म्हणून हा बहुमान प्राप्त झाला आहे. जानवे केंद्राचा राज्यात प्रथम क्रमांक येताच सुभाष पाटील, मनोज पाटील, हिरालाल पाटील, कैलास पाटील, विठ्ठल सोनवणे, कृष्णा पाटील, शरद पाटील आदींसह गावकऱ्यांनी आनंद व्यक्त करत वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सत्कार केला. अमळनेर तालुक्यातील मंगरूळ ग्रामपंचायत आणि एच ए एल आयसेट यांच्या संयुक्त विद्यमाने अठरा ते पस्तीस वर्षीय युवकांना पाच दिवस मोफत ए आय व संगणक प्रशिक्षण देण्यात येत आहे.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची परिस्थिती सर्वसाधारण असल्याने ग्रामीण मुलांना संगणक अथवा ए आय तंत्रज्ञान शिकण्यासाठी सुविधा उपलब्ध होत नाही अथवा परवडत नाही, म्हणून एच ए एल कंपनीने सी एस आर फंडातून मोफत प्रशिक्षण उपक्रम सुरू केला आहे. महाराष्ट्रातील हा पहिला प्रयोग असून शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या परवानगीने सरपंच समाधान पारधी यांच्या मागणीनुसार मंगरुळ येथे पंचवीस संगणक असलेली विशेष व्हॅन उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोबत मार्गदर्शन करण्यासाठी तंत्रज्ञ उपलब्ध करून देण्यात आले आहेत. दररोज पन्नास मुली प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन प्रसंगी गटविकास अधिकारी एन आर पाटील, सरपंच समाधान पारधी, ग्रामविकास अधिकारी कैलास जाधव, विस्तार अधिकारी सुरेश कठळे, संजीव पाटील, योगेश पाटील, अरुण घोलप हजर होते. ग्रामीण विद्यार्थ्यांना मोफत संगणक व ए आय तंत्रज्ञान अवगत होत असल्याने त्यांनी या उपक्रमाचा आनंद व्यक्त केला. अमळनेर तालुका फ्रूट सेल सोसायटीचा निवडणूक आठ मार्च रोजी होणार असून सदर निवडणुकीचा कार्यक्रम चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झाला. मतमोजणी मतदान संपल्यानंतर त्याच दिवशी केली जाणार आहे. अमळनेर तालुका फ्रूट सेल सोसायटीचा निवडणूक कार्यक्रम चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी जाहीर झाला असून चार फेब्रुवारीपासून नामनिर्देशन पत्राची विक्री व दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. उमेदवारांना दहा फेब्रुवारीपर्यंत सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय, सहाय्यक निबंधक, सहकारी संस्था अमळनेर यांचे कार्यालयात नामनिर्देशन पत्र खरेदी व दाखल करता येणार आहेत. दरम्यान एकूण तेरा जागांसाठी ही निवडणूक होत असून यात सर्वसाधारण आठ, अनुसूचित जाती जमाती एक, विमुक्त जाती भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्ग एक, इतर मागास वर्ग एक, महिला दोन अशा एकूण तेरा जागांचा समावेश आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी अकरा फेब्रुवारी रोजी तर विधिग्राह्य नामनिर्देशन पत्रांची सूची बारा फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता निवडणूक कार्यालयात प्रसिद्ध होईल. नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची मुदत बारा ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत असून पात्र उमेदवारांना सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता निवडणूक कार्यालयात निशाणी वाटप होणार असून याचवेळी अंतिम विधिग्राह्य नामनिर्देशनांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे.